नमस्कार, कशा आहात सगळे? गणेश जयंतीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आज गणेश जयंती आहे ना, आणि हा आहे गणपती मंदिर परिसर. मस्त काढलेली आहे रांगोळी, बघू शकते. पूर्ण डेकोरेट छान केलेलं आहे. आणि आता <laughs> हे म्हणजे एंटर आहे मंदिरात यायचा. आणि इकडे आहे आता बघू शकताय, इकडे हे आहे बघा मंदिर, मस्त केलंय डेकोरेट, छानच छान. म्हटलं चला एक व्हिडिओ घेवा म्हटलं. हे छान काढलेलं आहे. हे पूर्ण इथे एंटर आहे मंदिराचा, छान डेकोरेट केलेला आहे. हे छान केले. हे आतमध्ये जायचं एंटर आहे. छान मस्त, मला हे आवडलं छान. हे किती छान केलंय बघू शकता. छान वाटते पांढरेचंही पण सुंदर वाटते ते. आता एकदा ही दाखवते. छान केलेलं आहे मस्त. चला घ्या तुम्ही दर्शन. गणपती बाप्पा मोरया. एंटर परिसर आहे आणि इथून आत मंदिर परिसर, मंदिराचा गाभारा म्हणजे परिसर दाखवला तर <laughs> मंदिर परिसर म्हणते आतून. हे बघू शकताय, छान छान डेकोरेट केले. या खांबांना म्हणजे अशा फुलांच्या माळा लावल्यात छानच. इथं पण छान दर्शन घेऊन बसलो होतो. चला म्हटलं एक व्हिडिओ काढा. आज गणेश जयंतीचा ना, हे बघू शकताय पाळणा छान केलंय. हा पाळणा आहे. झाला इथं दुर्वान.
इकडे जेंट्सची आहे ओळ, मी तिकडेच गेले. आणि हे छान बघू शकता, मस्त मंदिर परिसर सजवलेलं. या गणपती बाप्पाचं दर्शन. सांगलीचे आराध्य दैवत. हे मस्त छान सजवलेलं आहे. आणि हे इकडचं वरचं लाइटिंगचं लाइटिंग सुंदरच आहे. इथून आपण बाहेर दर्शन घेता येईल लगेच आहे बाहेर जाण्यासाठी. हे सुद्धा मला हे माळा लावलेल्या, फुलांच्या माळा लावलेल्या खूप आवडतात. त्याच्या लाइटिंग पेक्षा <laughs> छान वाटतं की नाही? असं एकंदरीत मंदिर सजवलेलं आहे. आतला गाभारा म्हणजे. चला आता म्हटलं अजून एक मंदिराचा काढते बाहेरच्या. हे आहे सांगलीचं गणपती मंदिर. बघू शकता, आता वर लाइटिंग पण छान केलेलं आहे. मस्त. फोटो काढूया की आपला एक एखादा फोटो. चला घ्या तुम्हीही दर्शन. धन्यवाद.